दिन तो एकोणीसशे पन्नास.
जाने दे इसकी बहन.
तो प्रजासत्ताक दिन खऱ्या अर्थाने आपला भारत घटने ज्या पद्धतीने घटना आहे आंबेडकरांनी लिहिली आणि तो अठ्ठ्याहत्तर वर्ष देश एक लोकशाही पद्धतीने एकंतर एकत्र राहिला. देशामध्ये अनेक जाती आहेत आणि या सर्व जातींना सामावून घ्यायचं या घटनेमध्ये, या संविधानामध्ये एक ताकद आहे. जगाला दाखवून दिले भारताने की भारत लोकशाही कसा आहे. प्रत्येक पाच वर्षांनी निवडणुका होतात, हे संविधानानेच लिहिलेलं आहे. महिलांना अधिकार कोणी दिले? संविधानात आहे. आरक्षण आणलं कशासाठी? पण देशामध्ये जे दलित वर्ग होता, पिछड्या जातीचा वर्ग होता, यांना कुठे ती ताकद देण्याचं काम सुद्धा या संविधानात दिलेलं आहे. आज भारत अशाच पद्धतीने जगामध्ये तिसरी महाशक्ती, चौथी महाशक्ती म्हणून आता जगामध्ये आपल्याला वाटचाल करत आहे. ही संविधानाची ताकद आहे. तर ही ताकद सर्वांनी ओळखावी. मुलांनी लक्ष ठेवायचं तीन गोष्टी: संविधान दिन, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन कधी विसरू नका. भारतीय नागरिक म्हणून आपण विद्यार्थी आहात आणि ते संविधानाने आपल्याला एकत्र बांधून ठेवलेलं आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, भारतामध्ये असेल, हा संविधान दिन ही शाळा शाळेमध्ये साजरा होतो. आणि अशाच पद्धतीने तुम्ही छान या ठिकाणी संविधान दिनानिमित्त या ठिकाणी आलात. व्यासपीठ सर्व आदरणीय मुख्याध्यापक, आमचे शिक्षक वर्ग आणि या सर्वांना संविधान दिनाच्या मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.